एवढ्या महिन्यात एवढं रक्त चेक केलं, पहिल्यांदा तीन तीन पट्ट्या लावल्या आणि ते पट्ट्या पण बघा कसल्या लावल्यात ना.
चाव नका रे.
हे बघा ना कसं सुजवलं बा.
सुजलं.
मग हे बघा.
बापरे. आता सायलीला पिक केलंय, मिंचू पण बसलाय आपल्या खांद्यावर आणि निघतो आता सामान आणायला. होय होय. हॅकरने एक लिंक पाठवली ह्याला टेलिग्रामवर आणि ह्याने ओपन केली तर ह्याचं पण Hack झालं. राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सायलीचं Blood test होणार आहे, म्हणजे ब्लड टेस्टसाठी घरीच येणार आहे. थोडं ह्या ह्याच्यात Blood test वगैरे करावं लागतात म्हणून. तर आता अजून तर सायली आलेली नाही, तर ती येईल मला बोलले. आमचा स्लॉट होता 11 ते 12चा, तर त्यांचा तर कॉल आलेला मला. सायलीला पण कॉल केला आहे, तर ती येईलच. तर बघू काय होतं आहे. तर इथे Blood test करायला दादा आले.
थोडंसं ना.
<laughs> तर फ्रेंड्स, आत्ताच Blood test घ्यायला तो माणूस येऊन गेला. त्याला तिचे वेन्स नाही भेटले, 3 ठिकाणी लावले, 1, 2 आणि 3. तो बोलत होता तिचे हे भेटत नाही, वेन्स नीट भेटत नाही. तर त्याने आतमध्ये टाकलं, मग नंतर इकडे कर तिकडे कर, पण त्यातून काही रक्त नाही आलं. शेवटी मग इंजेक्शनने हिचं रक्त काढलंय आणि आता पडली थोडं, तिला पण बरं वाटलं. आता 3-3 ठिकाणी सुई टोचल्यावर कसं वाटेल बरं. मग आता पडली ती.
तुमचा स्वतःचा बीपी लो झाला, तुमचा स्वतःचा बीपी लो झालेला, माझं काय होत असेल?
हां हो, मला तिचे बघूनच माझा बीपी लो झाला. तिला 3-3 ठिकाणी सुया टोचतायत, बाप रे बाप, असं थोडी ना असतं. म्हणजे आता फर्स्ट टाइम आम्ही बुक केलेलं, तर एक्सपिरियन्स थोडा वाईट लागला. <laughs>
वाईट नाही लागला म्हणा, केलं त्यांनी, पण ते मला पहिल्यांदा इथून कधीच माझं रक्त आत्तापर्यंत घेतलं नाहीये इथून. तुम्ही तरी बघितलं आता किती रक्त दिलं आपण आता या 6 महिन्यामध्ये.
हो.
पण इथं पहिल्यांदा बघा हे सुजलंच डायरेक्ट. बघा जवळ या, बघा दिसलं. आता ते प्रचंड दुखेल मला. बऱ्याच जणांना पटकन जज करतात की काय हे, तुला असा त्रास होतो, तुला तसा त्रास होतो. प्रत्येकासाठी ही जर्नी नसते सोपी. काही जणांसाठी एकदम व्यवस्थित जाते, काही जणांसाठी खूप हार्ड जाते. पण मी साधं माझं डोकं दुखलं तरी मी पटकन दवाखान्यात जाणारी मुलगी, आज मला इतका त्रास होतो तरी मी सहन करते, कारण काहीच महिन्यामध्ये मला माझं पण काही सुख भेटणार आहे. पण हे सगळं खरंच सोपं नाही ना बाय, सारखं असं रक्त देणं.
हो.
आणि हे रक्त का दिलंय, कारण मला हाय काय म्हणतात त्याला, डॉक्टर काय बोलले, जास्त
तर तिचं रक्त घेतलंय आता म्हटल्यावर मग तिला काय ना काहीतरी खायला वगैरे द्यायलाच लागेल. तर बघतो तिला काय नाश्ता देता येईल, नाही तर मग ॲपल तर आहेच, ॲपल आणि थोडं काय ड्रायफ्रुट्स वगैरे देतो. आणि हिचं आता हे भरपूर सुजल्यागत दिसतंय इथून, हे पूर्ण हे सुजल्यागत वाटतंय.
वेन्स नाही भेटणार तर, नस नाही भेटणार तर बघा, नाही तर काळं झालं थोडंसं. बर्फ लावून शेकू ना, एवढा भाग दुखतोय आता.
हो हो हो,
इकडे नाही दुखत आहे, हे दुखतंय.
तीन तीन ठिकाणापासून रक्त घ्यायचा प्रयत्न केलाय. मग आता ते तर दुखणारच. बघतो मग त्याला आता बर्फाने वगैरे शेकतो आणि काय नाश्ता वगैरे असेल तर तिला द्यायला येईल. तर आता हिला ॲपल दिले खायला, तर अजून खाल्लं नाही. ती इकडे आल्यावर पहिले सगळे आवराआवर करते, घर कसं करून ठेवलंय हे ते हे सगळे. ए हळू, इकडे आले की पहिले, हां इकडे आले की पहिले ते हे उचल ते उचल, सगळं मी असं पसरवलेलं असतं ना.
कपाट नका दाखवू, कपाट नका दाखवू.
आता हेच बघा, हे शर्ट मग अशी घातलेलं ते काढून टाकलं, <laughs> इथेच ठेवलंय. ते अंगावरचं हातरून ते पण इथेच ठेवलंय. आता ती घालते शिव्या मला, तुम्हाला कळत नाही का घर कसं ठेवायचं असं तसं. आता आपल्याला कुठं काय कळतंय, म्हणजे कुठं जमतंय असं. आता ती आल्या आल्या पण ओरडत होती मला का मी हे हांतरुणाचं ह्याच्यावर का ठेवलंय <laughs> आणि ते आत्ताच धुतलंय आम्ही, माझा हात दुखत होता, अंगठा दुखत होता, तरी मी धुतलंय, म्हणून ती ओरडत होती.
जमलं पाहिजे बाळ. आत्ताच धुतलंय.
हे आलं नाही का लगेच हे बघा हिचे कपडे वगैरे सगळं हे असं सगळं आवराआवर चालू झाले. काय झालं?
बेड लागला पायाला.
अरे देवा. मग आता तू जाणार आहे घरी?
हा, मम्मीकडे जेवायला जायचं ना.
मग आता ही मम्मीकडे जेवायला जाईल वाटतं.
आपण जाणार आहे वाटतं.
आपण जायचं,
हा, मग काय तुम्ही कुठे जाता, कोण देणार आहे तुम्हाला?
देतील ना कोण ना कोणतरी देईलच जेवायला, याला काय. <laughs> नाही तर मला येतं जेवण बनवता.
भात.
भात. अरे काल मी ते प्रीमिक्स नाही का खिचडीचं,
हा ते.
हा ते बनवणार होतो.
मग काय नाही बनवलं, खाऊन तरी बघायचं एकदा.
नाही त्याला होल पडलेला आणि त्यात लिहिलेलं जर एकदा पॅकेट खोलल्यावर टाईट कंटेनरमध्ये बंद ठेवायचं.
मग टाकून द्यायला लागेल.
दिलंय टाकून.
आणि आता भेटलेलं, आता भेटलं होतं अजून दोन मला.
आत्ता काय भेटलेलं ते खाली ठेवले ना मम्मीकडे, तिन्ही पण, तीन होते तिन्ही खाली ठेवले.
दोन्ही पण
मग आता
माझ्याकडनं खाणं होत नाही ना, त्यामुळे मग ते कॉफी घ्या, गार होईल परत.
हा हा
हा शर्ट कधीचा आहे हो?
काल घातलेला तो.
मग असा इथं ठेवायचा.
हा मग आता धुणार कोण? तू तर धुत नाहीस.
मग धुत नाही पण मग त्याला बाथरूम आहे.
अरे बाथरूम मध्ये कशाला टाकते?
इथं ठेवते, इथं टाकायचं म्हणजे कळतात कुठले कपडे सुकवायचे धुवायचे आणि नाही ते.
<laughs> तर अजून दोन चार शिव्या तुमच्यासमोर खाण्याच्या आधी मी <laughs> तुम्हाला नंतरलाच भेटतो. <laughs>
आता माझं झालंय सफरचंद खाऊन. सकाळी Blood test केल्यामुळे मला जरा जास्तच विकनेस आला होता, मग ह्यांनी मला सफरचंद कट करून दिलं होतं. आता मी जाते घरी, कारण आजी एकटीच आहे. आजी गावावरून आली आहे माझ्यासाठी, कारण मम्मी घरी नसते ना, मग आजी आली आहे तिकडे. तर मग आजीला एकटीलाच ठेवून आली आहे मी, कारण मला इकडे Blood test करण्यासाठी ते येणार होते, म्हणून मग मी एकटी आले. आता वाजलेत किती, 12 ना, 12 साडेबारा.
12 वाजले.
आता मी जाते पुढे, यांना सांगितलं मागून या जेवायला 1-1:30 वाजेपर्यंत या तुम्ही, ठीक आहे. आणि प्रचंड दुखतंय माझे ब्लड घेतलेलं बाबा, खूप दुखतंय. कुठे झालात?
दे ना, दाखवतो ना. हे बात हिच्या असं एक दोन, परत हिथून रक्त आलं, इथे पण इंजेक्शन त्यांनी खेचून काढलं.
इथे सुजलं हात आणि ते आतमध्ये सुई घालवून त्यांनी असं असं केलं, असं असं करून काय रक्त येणार होतं.
इथे असे हा मग काय
हा एक्सपिरियन्स खूप वाईट होता.
फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता तो, तो पण हा असा. आता बघू, म्हणजे ॲज कम्पेअर्ड टू बाहेर आपल्या जे लोकल्स असतात त्यांच्या कम्पेअर्ड टू इथे थोडं कमी पैशात होतं, म्हणून मग इथे बुक केलं. त्यात पण ते घरी येऊन आपलं चेक वगैरे करणार आणि ऑनलाईनच आपल्याला सगळं रिपोर्ट बोलतात ना, सगळं ते रिपोर्ट वगैरे आपल्याला ऑनलाईनच देणार, म्हणून मग त्यासाठी बुक केलं होतं. बोललो आपण बघू कसं काय होते, नाहीतर मग आपण इथनं लोकलमधनं पण करू शकतो. कारण की ॲज कम्पेअर लाईक नाही नाही बोललं तरी 20-30% कमीमध्ये मला ही तिचे ते ब्लड टेस्टचं प्राईस भेटली, म्हणून मग मी बुक करून बघितलं. बोललो एकदा बघू, जर चांगला असेल तर पुढे पण करू शकतो ना, बरोबर ना. पण हा आता असा एक्सपिरियन्स आल्यावर आता काय
आणि पहिल्यांदा एवढ्या महिन्यात एवढ्या रक्त चेक केलंय, पहिल्यांदा 3-3 पट्ट्या लावल्यात. आणि ते पट्ट्या पण बघा कसल्या लावल्यात ना.
नाही, हाय चांगले आहेत पट्ट्यांचा काही इश्यू नाही.
नाही पण त्या इथे सूज आल्यामुळे माझा आता हात असा होत लागला ना.
हा मग आता घरी गेलीस ना, घरी गेलं ना त्याला हे लाव बर्फाने शेक थोडं.
बर्फाने शेकावते.
ते आत्ता काढलंस तर त्यात एअर जाईल, हवा.
एअर जाणारच, कारण तिथे नस नाहीये ना.
हा मग तेच हवा जाईल, मग ते अजून दुखेल.
आणि सुजेल, आणि सुजेल.
हा अजून दुखेल. मग आता ही
हे आता एका दिवसात लगेच बरं होईल, कारण हे नस आहे.
हा त्याचं काय नाही, ते नसमध्ये.
पण हे दुखणार आहे, कारण हे पण विदाऊट नस आहे, हे पण, हे तर पक्क दुखतंय.
हो त्याने अशी सुई टाकली, मी बघत होतो, त्याने सुई टाकली, एकदा इकडे गेली एकदा तिकडे गेली, रक्त येत नाही म्हणून. आणि मग तरी ती ही स्टार्टिंगला बोलली माझ्या ह्या हातामधनं घेऊ नका, ह्या हातात घ्या, हे इथली वेन्स लगेच दिसते. तर तो बोलला नाही ना, त्या हातातलीच द्या. आणि त्याचा ओव्हर कॉन्फिडन्समुळे हिला भेटलं <laughs> काय भोगावं लागलं.
एवढ्या वेळा रक्त दिलं तेव्हा मला कधीच असं नाही त्रास झाला, पण आज मला फॅन पण मी यांना लावा म्हणत होती, एसी पण लावा म्हणत.
एसी लावलाय तिच्यासाठी कधीचा, 26 वर ठेवलाय, ही बसली अशी.
आता नका बाबू, तू कमी पैशाच्या नादात लय त्रास झाला मला.
नाही असं काय नाही, अरे सगळेच असे नसतात.
ते झालंच हो, पण आपल्याच बाबतीत वाईट एक्सपिरियन्स आला ना.
हा ना, आमच्याच बाबतीत सगळं असं होतंय. आता भरपूर अशी कामं जे आमच्या बाबतीतच नवीन नवीन होत आहे.
जे की आम्हाला कधी कधी असं डायजेस्ट पण होत नाही की आपण कसं आपल्याच बरोबर कसं झालं.
तर जाते. हा ना, आपल्याच नशिबात एवढे काय.
पण ठीक आहे, हा पण एक जीवनाचा भाग आहे.
हो, तर आता ही जाईल, निघेल आता ही. इथे असा ब्लॉग लावलाय <laughs> तिला.
तिकडे मम्मीकडे वायफाय वगैरे नाहीये ना, मग मला असं मनासारखे सगळ्यांचे कोणाचे ब्लॉग किंवा काय एपिसोड वगैरे बघायला भेटत नाही, असा प्रॉब्लेम होतो.
ही पहिले घरी आली ना, पहिले टीव्ही लावते. मला राहिलेले ब्लॉग सगळे बघायचे, मग ते बघितल्यावरच मी घरी जाणार. आता हा ब्लॉग राहिला अर्धा, तर कॉपीराईट येईल म्हणून मग आम्ही म्यूट वगैरे आणि सॉरी पॉज वगैरे करून ठेवलाय आणि त्या <laughs> व्हिडिओ वगैरे घेतो आणि मग ही पूर्ण ब्लॉग बघणार, तेव्हा ती घरी जाणार. त्यात पण आता आम्हाला म्हणजे ॲक्च्युली मला बाहेरचं तुम्हाला सगळं दाखवायला म्हणजे आवडेल, पण आता हिचं असं असल्यामुळे मी एकटा बाहेर जाऊन काय उपयोगच नाही. एकटा दाखवून दाखवून काय दाखवणार दगड आणि <laughs>
नाही, एकटं दाखवायचं पण ते एकटे पण तुम्ही जाऊ शकता हो, पण माझं अशी परिस्थिती आहे की मला कोणी ना कोणीतरी एकतरी जवळ लागतं तेच.
हा म्हणून तर
आणि माझ्या घरामध्ये माझे आई वडील घरात नसतात, भाऊ घरात नसतो. आता आजी आहे, पण आजी आहे माझी 75 वर्षाची, ती मला तितकंसं प्रोटेक्ट नाही करू शकत, ती फक्त बेसिक नीड्स करते. मग ह्यांना माझ्या, जरी मी मम्मीकडे असले तरी 12 तासातले 10 तास तर त्यांना माझ्या अराउंड फिरावं लागतं की काय दुखत असेल, काय हवं असेल, काय नको असेल तर तेच बघतात. त्यामुळे ते पण जात नाही. पण लवकरच आम्ही प्रयत्न करू या सगळ्यातनं बाहेर निघाल्यावर आम्ही तुम्हाला अजून छान छान ब्लॉग दाखवायचा प्रयत्न करू.
आता मेन गोष्ट तर ह्याला बघायची <laughs>
<laughs> आले आता सगळं जवळच आहे.
जवळच आहे. तर आता हिचं ओढ भरण्याचा कार्यक्रम होईल पुढच्या महिन्यात, त्याचं पण आपण कव्हरेज करूच, बघू कसं काय होतंय. तयारी वगैरे करताना सगळ्या ब्लॉग तर घेणारच आहे आपण, दररोजचं तर चालूच आहे. काल थोडं काय बोलतात त्याला, जास्त फिरता वगैरे काय आलं नाही म्हणून कालचा ब्लॉग छोटा होता, मग तो टाकून फायदा नव्हता. तर दोन्ही ब्लॉग आज एकत्रच टाकणार आहे, तर म्हणजे दोन्ही असं कंबाईन करून एकाच ब्लॉगमध्ये टाकणार आहे. तर आता ही जाईल, आपण पण जाऊ 1-1:30 वाजता आणि मग भेटतो तुम्हाला.
मी आले
मम्मीनेच टाकलं, मी नाही टाकलं. कधी टाकले? 2 दिवस झाले त्याला.
हे नंतर घरात घ्यायच्यात, अडकलं याच्यामध्ये.
चालेल. तर आता जाते ही, हळूच उतर.
चला बाय.
हे असे शिड्या उतरायला लागतात ना, म्हणून ती सारखी सारखी येत नाही घरी. काय करायचं आता, खाली घर पण नाही भेटत कुठे. आणि आता AC पण लावले.
चला बाय.
बाय. आता AC कशी न्यायची भाड्याच्या घरात दुसऱ्यांच्या.
मम्मीला
बाय.
तर आपण आता आलोय सायलीकडे जेवायला आणि आमचा मिंचू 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 आ आ उ, उ, उ.
मेंटू जायचा बाहेर.
असा मस्ती करतोय, असा मस्ती करतोय, असा कसा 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 आ चावतो, चाव नका रे.
हे बघा ना कसं सुजवलं बा.
सुजलं बापरे.
मग हे बघा, फार काळच पडले एवढी जागा माझी.
मग आता परत
काय आ
अजून एकदा काय बुक वगैरे Blood test.
बर्फ लावला नाही अजून.
मिंजू बाव हा कसा चावतोय, डिशुम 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 डिशुम. ए, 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 ए. खाल्लंय ना काय?
हो, आजीला लय त्रास दिला तिने पाय.
हा आईला त्रास दिला, त्रास दिलास, त्रास दिला. रो रो कसं चावतोय, ए, ए. कसं झोपलं. तुझ्या नानाची टांग, तुझ्या नानाची, नानाची, नानाची टांग, काकाची टांग, नानाची काकाची, काकाच्या नानाची. आ आ इशू. औई, tick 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 tick. What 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 what. आता मस्त खाऊन पिऊन बसलाय आणि त्याची जागा फिक्स. एक तर ह्या सोफ्या बसेल, खुर्चीत बसेल आणि आपल्या ह्याच्यात जाऊन बसेल. खायचं पियायचं आणि नुसता इकडं तिकडं इकडं तिकडं. नशीब अजून बाहेर बीर गेला नाही. त्याला बाहेरची पण सवय लावायची, अजून बाहेर गेला नाही. तर जेवण घ्यायचं चालू आहे. आई इकडे यांच्या इथे एकच बल्ब आहे ना, तो उजेड वगैरे कमी येतो, क्वालिटी चांगली येत नाही. मग आता जेवण वगैरे घेतो आणि भेटतो तुम्हाला पुढेच.
आईला लय त्रास दिला तिने इकडचं.
तर आता जेवण वगैरे झालंय, थोडा आळस आलाय, झोप आले. आमचा मिंचू इथं पडलाय, तिचं झालंय जेवण मस्त.
जेवण झालं बाबा आमचं.
आज पण नॉनव्हेज खाल्लंय तिने. हात अजून पण दुखते ना?
मग बाबा मला लक्षात राहिली रक्ताची टेस्ट.
असं कसं झाले सगळं?
म्हणजे साधा असा हात तुम्ही वरनं जरी फिरवला ना तरी मला जाणवते की मला तिथे जखम आहे.
हा जाऊ दे, चल. 2:15 आले, आता पाणी वगैरे भरायचं आहे. एकच तास 3 वाजेपर्यंतच राहील. जाऊ,
नाही नाही, एक तास वाढवते जर उशिरा केलाय तर, पण जावं आपलं.
तुला काय माहिती, जातो.
हो मग जा, मी कुठे काय म्हणते तुम्हाला.
चल बाय Bye आई,
Bye bye.
हा, नाही नाही.
बाय.
आजी दाखवा माझी.
दाखवली. Bye bye.
नाही.
Bye.
Minchu झोपलाय. चलो
आता मी झोपा काढेल.
तर फ्रेंड्स, मस्त झोप वगैरे झाली. आता गाणी ऐकत होतो. हे आपल्या एडिटिंग, लॅपटॉप एडिटिंग करतो ना, त्याचा हा हेडफोन आहे, ब्लूटूथवाला आहे, मस्त आहे. तो वापरत होतो जरा गाणी वगैरे ऐकण्यासाठी. आणि आता चाललो सायलीकडे, थोडं बाहेरचं सामान आणायचं आहे. ती तरी येणार नाही कारण की आता बाहेर मस्त पाऊस पडतोय. पाऊस पडतोय, थोडं सामान आणायचं होतं बाहेरचं, ते सामान वगैरे आणतो आणि बघतो बाहेर काय काय म्हणजे काय टाइमपास करायला वगैरे भेटते का नाही. तर आत्ताच आलेलो सायलीकडे चहा पिण्यासाठी. चहा वगैरे झाला आहे.
इकडे.
आता इकडे बघ. हा, मिंचूला पण, मिंचू महत्वाचा आहे ना आपला.
मग काय?
मिंचूला दाखवणं महत्वाचंच आहे. मिंचू झोपेतून उठलाय मस्त, हे एकदम शांत पडलाय.
कसं गप बसत.
बाहेर पाऊस पडतोय आणि आता सामान आणायला जायचंय. सामान आणायला चालू. तू येणार आहे?
घरचा किराणा आणायला जायचं, किराणा. मग काय, मी येणार आहे, मी येणार आहे,
येणार आहे.
इकडे बघ ना तिथे.
मिंचू पण येणार आहे.
अच्छा, मग मिंचूसाठी बॅग आणायला जावं लागेल मला घरी. आता त्याची बॅग वगैरे आणतो आणि मग जातो मग सामान आणायला आम्ही बाहेर.
मम्मी ओरडते म्हणते तुम्हीच तिला सवय लावली फिरवायची आणि नंतर ओरडत राहता.
मग आता बाहेर नसेल नाही गेलं पाहिजे का? यश कसा बाहेर टाकतोय.
मग मग काय बाबा.
चला. तर आपण आता मिंचूसाठी बॅग घेतले, बघू शकता. आणि आता निघालोय परत तिच्याकडे. जाऊया आता, मिंचूला पण घेऊ, जरा फिरू, काय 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 सामान घ्यायचं ते घेऊ. गाडी आपली गाडी नाही यायची, चालतच जाऊया. आता सायलीला पिक केलंय, मिंचू पण बसलाय आपल्या खांद्यावर आणि निघतो आता सामान आणायला. होय होय.
या रस्त्याने एवढ्या गाड्या रे, गाड्या रस्त्याने. सामान यांच्या हातात दिलंय सगळं आणि निघालोय आता दोघा जण रस्त्याने. कितीच बाई आमचा मागे बसलाय, तो कंपल्सरी असतो आमच्या दोघांबरोबर.
मिंचू
अरे इथे बघा काय झालं.
गर्दी आहे.
जस्ट आलोय आता आम्ही घरी. यांनी आम्हाला इथे सोडले, मला आणि मिंचूला. हे निघाले आता जायला सामान घेऊन. जात आहे ना?
हो.
मी येईन संध्याकाळी, ठीक आहे?
येशील
हां, मी आज संध्याकाळी येणार आहे.
जेवण वगैरे काय?
जेवण आता इथेच करते, ठीक आहे?
बरं, मग जेवून येते.
हां, मग तुम्ही पण इथेच येणार आहे.
मी कशाला आता बघू.
चला मग बाय.
बाय, चल.
तर फ्रेंड्स, आत्ताच पोचलो आहे घरी, भरपूर घाम आला आहे. आता दिवाबत्ती करायचे म्हणून पंखा पण लावला नाही. पाटाने मिंचू आणि हातात सामान, छत्री, तर तिला काय जड उचलायचं नाही आणि तसं पण मी तिला हातात काय घेऊनच देत नाही. तर मग ती चालत येत होती, तिला स्वतःचंच जीव सांभाळायचा होता म्हटल्यावर मग चालतच येणार. आणि मग मी सगळं घेऊन घरपर्यंत आलोच. जरा दम लागला झालं, पण ठीक आहे. इथे आता दिवाबत्ती करतो, पण इथे ना दररोज इकडे साईबाबाचं मंदिर आहे. तुम्हाला आवाज येईल का नाही कळत नाही, पण आरती चालू आहे, दररोज चालू असते आरती. दररोज दररोज आरती असते तिथे. 7:15, 7 ते 7:15मध्ये चालू होते. मस्त दररोज घरी ऐकायला भेटते आरती. मग आता जरा दिवाबत्ती करतो, जरा चेहरा वगैरे तोंड वगैरे फ्रेश होऊन जरा बसतो. तर आपण आता निघतोय सायलीला डॉक्टरकडे घेऊन. तिची फाईल्स वगैरे घेतलेत. सायली मला रस्त्यातच भेटणार आहे आणि मग तिकडून जातो डॉक्टरकडे. आता संध्याकाळ झाले तर उजेड तर येणार नाही बाहेर, तरी ट्राय करतो थोडं काही दाखवण्याचा आणि येतो. तर फ्रेंड्स, आत्ताच आलो आहे डॉक्टरकडून, म्हणजे डॉक्टरकडून कधीच आलो आहे, थोडं मित्रासोबत बोलत होतो. सायलीला तिच्या घरी सोडलं आहे, ती तिथं जेवणार आहे आणि मग जेवून झाल्यावर मग इकडे येणार आहे आपल्याकडे. आणि मग आजच्या दिवस इथेच थांबेल, उद्या पण बोलली तर आहे उद्या पण थांबेल म्हणून. सामान तर आणलं आहे, बघू आता काय होतं आहे. तर मित्राचा मला कॉल आला होता मी डॉक्टरकडे असताना की मला जरा काम आहे अर्जंट, तर मला येऊन जरा भेट. तर मित्राचं टेलिग्राम Hack झालेलं, ॲक्च्युली त्याच्या मित्राच्या मित्राचं झालेलं, म्हणजे माझ्या मित्राच्या मित्राचं झालेलं. तर त्याने हॅकरने एक लिंक पाठवली ह्याला टेलिग्रामवर आणि ह्याने ओपन केली तर ह्याचं पण Hack झालं. तर Hack झालं आणि त्याच्या कॉन्टॅक्ट थ्रू सगळ्यांना जे जे मेसेज आहेत, सगळ्या सिंक कॉन्टॅक्ट आहेत ना, त्या सगळ्यांना तो हॅकर होता तो वेगळेच व्हिडिओ वगैरे असं पाठवत होता. त्यांना काय मजा येत होती, काय काय बोलायचं होतं, काय करायचं होतं ते माहीत नाही, पण हे असंच हे करत होता. तर मित्राची चुकी आली, त्याने पहिली चुकी तर अननोन लिंक ओपन केली. दुसरी चूक त्याने टेलिग्राम अनइन्स्टॉल केला. त्याला वाटलं अनइन्स्टॉल करेल तर हे होऊन जाईल त्याचं, पण अनइन्स्टॉल केलं आणि परत इन्स्टॉल करून मग चालू करतोय तर त्याला टेलिग्राम ऑथरायझेशन देत नव्हतं की दुसरे सेशन म्हणजे जे नवीन सेशन होते ते टर्मिनेट करायचं, म्हणजे हॅकरचे सेशन असतील ते टर्मिनेट करायला. तर मग त्याने मला बोलवलं, मग मी गेलो, त्याचं अकाउंट टेलिग्रामचं ते डिॲक्टिवेट केलं, पूर्ण पूर्ण त्यांच्या सिस्टमवरूनच उडवलं. तर आता त्याचं रेफरन्स पण दाखवू नाही शकत, तो काय कोणाला म्हणजे हॅकर कसं कोणाला हे पाठवत होता, कारण की आता ते दाखवण्यासारखं पण नाही आहे. तर एकच गोष्ट सांगेल, अननोन लिंक व्हॉट्सॲप असो, टेलिग्राम असो, नाही तर कुठे पण असो, अननोन लिंक ओपन करूच नका. कधी आपलं अकाउंट Hack होईल, तरी नशीब फक्त त्याचं टेलिग्राम Hack होतं, तर प्रॉपर पूर्ण Mobile hack नव्हता झाला. तर आपलं सांगू शकत नाही काय होईल काय नाही. तर बी सेफ, कशाला असे टेलिग्राम थर्ड पार्टी ॲप्स वगैरे वापरायचे. माझ्याकडे आहे पण मला पूर्ण त्याचे नॉलेज आहे. मी लास्ट टाईम कधी ओपन केलं ते पण माहीत नाही, म्हणून मी कधीतरी असतं माझं, म्हणजे तिथे ग्रुप्स आहेत तिथे ऑल ओव्हर वर्ल्ड आहेत, इंडियामधले नाहीत, ऑल ओव्हर वर्ल्डमधले आहेत. कधीतरी त्यांच्यासोबत असं बोलावं लागतं काय ना काहीतरी, काय ना काहीतरी. तर अननोन लिंक ओपन करणं शक्यतो टाळाच, करूच नका. आणि थर्ड पार्टी ॲप्स इन्स्टॉल कशाला करायचे? आपल्याकडे व्हॉट्सॲप आहे, व्हॉट्सॲप यूज करा. टेलिग्राम कधीतरी ठीक आहे, पण मग टेलिग्राम जरी ओपन केलं तरी अशा अननोन लिंक्स ओपन करू नका. आणि दुसरी गोष्ट, सायलीला घेऊन गेलेलो डॉक्टरकडे, तर आम्ही सकाळी जे Blood test केलेले ते अर्धेच होते. आता डॉक्टरांनी पूर्ण आम्हाला लिस्ट दिले, ते सगळे Blood test करून मग त्यांना व्हिजिट द्यायची परत. तर आजचं डॉक्टरकडे जाण्याचा काय फायदा झालाच नाही, शेवटी परत घरी आलो. आता जेवतो वगैरे आणि हा ब्लॉग इथेच संपवतो, कारण की आता सायली येईल ते आणि ब्लॉग येईल असं वाटत नाही. तर हा ब्लॉग इथेच संपवूया, भेटूया आता नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.